नमस्कार मंडळी, जुलै आणि ऑगस्टचा महिना म्हटला की या वेळात पावसाची कडक हजेरी असते. जवळपास पूर्ण राज्यातील लोक या सीझनमध्ये फिरायला निघतात. पण महाराष्ट्रातील एक असा प्रदेश आहे जिथले लोक या वेळेत एका आगळ्या वेगळ्या उत्सवाच्या तयारीला लागतात आणि कुटुंबातील लोक कुठेही असो मात्र सर्व या उत्सवासाठी एका ठिकाणी एका घरात एकत्र येतात म्हणजे येतात. आपण ही जी हिंदू धर्मावरील खास सिरीज सुरू केली आहे ना, यासाठी एक नवीन विषय तुमच्याकरता आणण्याचा मी विचार करत होतो आणि यावेळी अचानक माझा फोन वाजला. तो फोन होता माझ्या गावाकडच्या काकांचा. तब्येत खुशाली विचारून झाल्यावर काका आपल्या ahirani भाषेत मला बोलले, पुढला आठवडा मग घर रोड शेतच बर का, बटा येव आहेत तुल बी येना पडेल. मी म्हणतं मग मग येसू ना. आणि थोडंफार बोलून फोन कट झाला. आणि यानंतर माझी टूप पेटली आणि मला माझा विषय सापडला, तो म्हणजे कानबाईचा. तर काकांनी बोलवलेला हा रोटाचा कार्यक्रम कुठला, याचं नेमकं महत्त्व काय, ते या व्हिडिओतून मी तुम्हाला सविस्तरपणे सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. साऱ्या खानदेशात अतिशय श्रद्धेने आणि धूमधडाक्यात मनवला जाणारा उत्सव म्हणजे kanbai. kanbai हा उत्सव महाराष्ट्रातील उत्तरेकडील खानदेश या प्रदेशात साजरा केला जातो. एक एक मिनिट, एक लक्षात आलं की आपल्या या खानदेश नावावरून भरपूर प्रकारच्या चर्चा आहेत. लोक आपल्याला मिळालेल्या माहितीनुसार वेगवेगळी मते या विषयावर मांडतात. पण तुम्ही विचार केलाय का या खानदेश प्रदेशाचं नाव कसं पडलं असेल, कशावरून पडलं असेल? बरेच लोक म्हणतात खानदेशचं नाव खानाचा देश यावरून पडलं, तर असं काही नाहीये. खानदेश भागाचा इतिहास खान आणि त्याच्या धर्मापेक्षा हजारो वर्ष जुना असल्याचं आपल्याला बघायला मिळतं. खानदेश हे नाव कानदेश या शब्दाचा अपभ्रंश होऊन तयार झालंय. कान म्हणजे भगवान श्रीकृष्ण असे म्हणतात. जेव्हा श्रीकृष्ण गुजरातमधून विदर्भ प्रदेशाचे राजे भीष्मक यांची कन्या व श्रीकृष्ण यांची पत्नी म्हणजेच रुक्मिणी मातेला नेण्यासाठी विदर्भातून जायला निघाले, तेव्हा या उत्तर महाराष्ट्र प्रदेशातील लोकांनी त्यांना विदर्भ जाण्याचा रस्ता दाखवला होता. यासोबतच साक्षात श्रीकृष्ण उत्तर महाराष्ट्रात मुक्कामाला राहिल्याचे देखील काही अभ्यासक सांगतात आणि हे आपल्याला काही पुस्तकांमध्ये सुद्धा वाचायला मिळतं. म्हणूनच कृष्णावरून याचे नाव कानदेश असे झाले. तर इतका जुना इतिहास या नावाचा आहे आणि इथले उत्सव सुद्धा तेवढेच जुने आहेत. हजारो वर्षापासून श्रद्धेने साजरा होणारा हा उत्सव नेमका कधी आणि कसा सुरू झाला हे बघूया. जेव्हा नवनाथांपैकी एक गुरु गोरक्षनाथ नाथ संप्रदायाचा प्रचार करण्यासाठी या खानदेश म्हणजे कानदेशात आले, तेव्हा त्यांनी बघितलं की या भागातील लोक kanbai आणि रानबाई या दोन देवींची खूप श्रद्धेने पूजा अर्चा करतात. पुढे कालांतराने त्यांनाही या दोघं देवींची शक्ती कळाली आणि आपणही त्यांची भक्ती केली पाहिजे असे त्यांना वाटले व यानंतर या दोन्ही देवींचा महिमा नाथांमुळे या भागातल्या तळागाळातील लोकांकडे पोहोचू लागला.
खानदेशातील ahirani भाषिक अहिर लोक सुमारे 4000 वर्षांपासून कानबाई मातेची पूजा करत आहेत. अहिर हे सुद्धा भगवान श्रीकृष्णाचे वंशात जन्माला आलेले आहेत. गायी पाळणे हा आधीपासून त्यांचा मुख्य व्यवसाय असल्याचे काही पौराणिक पुस्तकांमध्ये आपल्याला बघायला मिळते. आणि हो, खानदेश प्रदेशाचे आराध्य दैवत असलेली kanbai mata ही भगवान शंकरांची पत्नी पार्वती माता यांचे स्वरूप आहे. कनेर हा भगवान शिवाचा अवतार आहे असं कानबाईच्या भरपूर गाण्यांमध्ये आपल्याला ऐकायला मिळते. श्रावण महिना हा आपल्या हिंदू धर्मात खूप महत्त्वाचा मानला जातो. या महिन्यात येणाऱ्या नागपंचमी नंतरच्या पहिल्या रविवारी कानबाई मातेची स्थापना केली जाते. कानबाई असलेल्या प्रत्येक घरात दिवाळीसारखे वातावरण असते. लोक घरातील भांडी कुंडी घासून स्वच्छ करतात. हौशी लोक घरावर लाइटिंग लावतात. अंथरून पांघरून धुवून पूर्ण घर स्वच्छ करतात. अवघे 2 दिवस चालणारा हा उत्सव वर्षभरासाठी घरात आनंदाचे वातावरण निर्माण करून जातो. संगीताने आजवर अनेक संस्कृतींना जिवंत ठेवल्याचं दिसून येतं. या कानबाईच्या उत्सवात सुद्धा ही गोष्ट आपल्याला नक्कीच बघायला मिळते. आपल्या दर्जेदार गाण्यांसाठी सगळ्या जगात प्रसिद्ध असलेली ahirani गाण्यांची इंडस्ट्री सुद्धा या कानबाईच्या आशीर्वादामुळे खूप मोठी झाली आहे असे आपण बोलू शकतो. कानबाई मातेच्या उत्सवात स्पीकरवर किंवा कुणीही म्हणत असलेल्या गाण्यावर ॲटोमॅटिक आपले पाय उठतात आणि आपण जबरदस्त एन्जॉय करतो. आणि यूट्यूबवर सुद्धा या गाण्यांना तुफान व्ह्यूज आणि लाईक मिळतात. आणि आजपर्यंत असं हजारो गाण्यांचं साहित्य कानबाई मातेवर लिहिलेलं आहे. आणि मला जर जमलं ना तर पुढच्या वर्षी मी कानबाई मातेवरती नक्की गाणं करेल, कारण माझी खूप इच्छा आहे. रविवारी स्थापना झालेली kanbai mata सोमवारी सकाळी वाजत गाजत भव्य मिरवणुकीमधून निरोप घेते आणि आयुष्यभर सगळ्या कुटुंबाला जोडून ठेवण्याची महत्त्वाची भूमिका दरवर्षी पार पाडते. तुम्हाला जर आपला आजचा व्हिडिओ आवडला असेल ना तर नक्की आपल्या व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रांना शेअर करा आणि इथं खाली सबस्क्राईबचं बटन आहे ते दाबून जा. त्याच्याच बाजूला बेल आयकॉन आहे ते पण ऑन करून द्या, म्हणजे आपला पुढचा व्हिडिओ आला की लगेच तुम्हाला नोटिफिकेशन होईल. ओके, आणि चला मी तर चाललो भो कानबाई माताना उत्सवले, तुमले बी चालणं आहे का? हां, चला जोरात बोला, kanbai mata की जय.